एक आई ना फक्त आपल्या मुलांसाठी जगत असते. नवरा बेवडा खवडा कसाही असू देतो, ती वेळोवेळी हाच विचार करते की आपले लेकरं बाळ लहान आहेत, भलेही नवरा बेवडा खवडा असला, उद्या जर आपण काही चुकीचं केलं तर माझ्या लेकरांचं कसं होईल? मला माझ्या लेकरांना पुढं गेलेलं बघायचंय, माझे लेकरं जिंकलेलं पाहायचंय. तिनं सगळ्याशी भांडत असते. कितीही कठीण परिस्थिती आली ना, कितीही कठीण परिस्थिती, तर त्या सगळ्या परिस्थितीवरती मात करत असते. का? तर ती तिच्या लेकरांसाठी सगळ्या समाजाशी लढत असते. सगळा समाज जरी तिच्या लेकरांना नावं ठेवत असला ना, तर एक आई छाती ठोकून सांगत असते, भलेही लेकरू चुकीचं असू दे, पण आई सांगत असते, नाही, माझे लेकरू चुकीचं असणं शक्यच नाही. का? तर ते आईचं प्रेम आणि मातृत्व बोलत असतं. पण ती आई कधी हरते माहितीये तुम्हाला? ज्या वेळेला तिचे लेकरं मोठे होतात ना, आणि लेकरं मोठे झाल्यानंतर त्यांच्या बायकोसमोर आपल्या आईला अपमान करतात, अपशब्दात बोलतात, आपल्या आईला उलट सुलट बोलतात ना, ज्या आईनं पूर्ण आयुष्यभर संघर्ष संघर्ष केलेला असतो, आपला मुलगा 24, 25, 26 वर्षाचा होईपर्यंत, म्हणजे त्याचं लग्न होईपर्यंत ती संघर्ष करत राहते. आईसाठी मुलगा कितीही मोठं होऊ देत, तो तिच्यासाठी लहानच असतो. ती त्याला लहानच समजते आणि तोपर्यंत ती संघर्ष करत राहते. पण जेव्हा मुलाचं लग्न होतं आणि मुलगा जेव्हा आपल्या बायकोसमोर आईला बोलतो ना, त्यावेळेला मात्र आई ना पूर्ण हार मानते. त्या वेळेपर्यंत आई कधीच हार मानत नाही, पूर्ण जगाशी लढते. पूर्ण जगाशी लढून ती सांगत असते की मला माझ्या मुलांसाठी जगायचं. पण ज्या वेळेला मुलगा आपल्या बायकोसमोर आपल्या आईचा अपमान करतो ना, त्यावेळेला ती आई फक्त शरीराने जिवंत असते, मनानं ती मेलेली असते. कधीच दुनियासमोर नाही हार मानणारी आई आपल्या मुलासमोर हार मानून बसलेली असते. का माहिती आहे? त्या आईला एकच आठवतं की अरे, मी स्वतःच्या नवऱ्याची किंमत केली नाही, माझ्या माहेरच्या लोकांची केली नाही, मी ह्या दुनियाची किंमत केली नाही. का? माझ्या लेकरासाठी. आणि आज माझ्या लेकराला माझी किंमत नाही. मग ज्या मुलासाठी आईनं पूर्ण आयुष्य, उभं आयुष्य घालवलेलं आहे, स्वतःच्या आनंदावर पाणी टाकलेलं असतं, स्वतःच्या स्वप्नावर पाणी टाकलेलं असतं, का माझे लेकरं आहेत, रात्रंदिवस ती झटलेली असती. का? अरे, मला माझ्या लेकरांसाठी कमवायचं. पण ज्या वेळेला मुलगा बायको आल्यानंतर आईला वाकडा तिकडा बोलतो किंवा आईचा अपमान करून बोलतो किंवा आईला माघारी बोलतो ना, त्यावेळेला मात्र आई पूर्ण मुलासमोर सांगते, हा बाळा, हारले मी, बरोबर आहे रे, मीच चुकीची आहे, कारण तुझ्यासाठी मी पूर्ण समाजाशी संघर्ष केलेला आहे. का? तू पुढं गेलेलं मला पाहायचं होतं. तुझ्यासाठी माझा नवरा बेवडा खावडा होता म्हणून मी रत्नांदिवस कष्ट केलेला आहे. का? तर मला तुला पुढं गेलेलं पाहायचं होतं. पण तू खूप पुढं गेलास रे, खूप पुढं गेलास. तू आज एवढा पुढं गेलास की तुझ्या आईनं रक्ताचं पाणी केलं, तू त्या आईला विसरलास रे, एवढा पुढं गेलास. आणि त्यावेळेला आईच्या शरीरात जीव नसतो.
फक्त एक ती जिवंत म्हणून चाललेली असते आणि तिनं आपल्या लेकराच्या पुढं हात टेकते की बरोबर आहे बाबा. कारण त्या वेळेला ती आई थकलेली असते, तिला स्वतःच्या पोटापुरतं पण कमवायची तिची ताकद राहिलेली नसते. आणि तिला माहिती आहे, आपण मुलाला जर काय बोलायला गेलो तर मुलगा बायकोच्या पुढं आपली किंमत नाही ठेवणार. त्यापेक्षा जे दिवस येतील ते फक्त आपण काढायचेत, फक्त आपण सहन करायचं. आता काही बोलून उपयोग नसतो, कारण त्या आईने चार पावसाळे जास्त तर खाल्लेले असतात, ऊन पाऊस कसलंच नाही बघता कष्ट केलेलं असतं. पण मुलाला त्याची ज्या वेळेला कदर राहिली नाही असं आईला कळतं, त्या वेळेला आई स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या शरीराला दोष देते की मी कुठंतरी संस्कार लावण्यात चुकलेली आहे माझ्या मुलाला, कुठंतरी प्रेमापोटी मी मुलाला एवढं लाडवलं की आज मुलगा आईचं मातृत्व, प्रेम आणि केलेली कष्टाची जाणीव विसरला. अहो, लेकरा बाळांनी एवढं काय.